Audio Jungle. Audio Jungle.
नगर परिषदेकडून बांधकाम परवानगी घेण्यासाठी शासकीय निर्देशानुसार पूर्ण विकास शुल्क जमा केल्याशिवाय बांधकाम परवानगी देता येत नसतानाही तत्कालीन मुख्याधिकारी, सहाय्यक नगर रचनाकार यांनी विकासाकडून सतरा कोटी ऐवजी फक्त पाच कोटी ऑफलाईन पद्धतीने जमा करून घेत परवानगी दिली आहे. सदर परवानगीवर स्वाक्षरी आहेत. बांधकाम परवानगीच्या पत्राचे आणि एका मृत्यू दाखल्याच्या जावक क्रमांक एकच आहे. तसेच सदरील फाईलच गायब असल्याची खळबळजनक माहिती माहितीच्या अधिकाराखाली उघड झाल्याचे खोपोली नगर परिषदेचे माजी नगरसेवक किशोर पानसरे यांनी सांगत तत्कालीन मुख्याधिकारी अनुप दुरे, सहाय्यक नगर रचनाकार भाग्यश्री भांडारकर आणि विकासक चंद्रकांत मोहनलाल भन्साळी यांच्या कारवाई करण्याची मागणी माजी नगरसेवक पानसरे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना केली आहे. पुणे मुंबई रस्त्याच्या बाजूलाच लागून असलेल्या जागेची बांधकाम परवानगी देण्यासाठी भ्रष्टाचार झाल्याचे निदर्शनास आणून देण्यासाठी माजी नगरसेवक किशोर पानसरे यांनी पत्रव्यवहार करीत माहितीच्या आधाराखाली मिळालेल्या माहितीत मोठा भ्रष्टाचार उघड झाल्याची माहिती पत्रकार परिषदेत देताना सांगितले की विकासक चंद्रकांत मोहनलाल भन्साळी यांनी त्यांच्या मिळकत सी स नंबर तीस तेरा एक तीन एक, तीस तेरा एक तीन दोन, तीस तेरा एक तीन तीन व तीस तेरा एक तीन चार संदर्भात नगर परिषदेकडून दिनांक सतरा मे दोन हजार तेवीस रोजी बांधकाम परवानगी दिली आहे. परवानगी देताना ऑफ ऑनलाईन पद्धतीने सतरा कोटी दरम्यान विकास शुल्क जमा करण्याचे असताना जवळपास पाच कोटी एकोणवीस लाख बासष्ट हजार सातशे एकोणपन्नास एवढा विकास शुल्क जमा करीत ऑफलाईन पद्धतीची परवानगी दिली असून त्यावर मुख्याधिकारी अनुप दुरे, सहाय्यक नगर रचनाकार भाग्यश्री भांडारकर यांची स्वाक्षरी असल्याचे इमलेवर निदर्शनास आले आहे. जावक क्रमांक सहाशे सतरा आहे, परंतु खोपोली नगर परिषद नागरी सेवा केंद्र विभागात जावक क्रमांक सहाशे सतरा हा रमेश सत्यजित देशमुख यांच्या मृत्यूच्या दाखल्याचे असल्याचे निदर्शनास आले आहे. पत्रकार अनिल पांडुरंग वाघमारे यांनी दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी यांनी माहितीच्या अधिकारात माहिती मागवली असता नगर परिषदेच्या सहाय्यक भाग्यश्री भांडारकर यांनी दिलेल्या उत्तरामध्ये बांधकाम परवानगी पत्र उपलब्ध नसल्याचे नमूद केले आहे. अशी सर्व माहिती मिळाली आहे. शासकीय निर्देशानुसार कोट्यवधीचा विकास शुल्क बुडविल्याने सहाय्यक नगर रचनाकार श्रीमती भाग्यश्री भांडारकर, मुख्याधिकारी अनुप दुरे, विकासक चंद्रकांत मोहनलाल भन्साळी यांनी नगर परिषदेची फसवणूक केल्यामुळे यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यासाठीचे पत्र जिल्हा पोलीस अधीक्षक रायगड, उपविभागीय पोलीस अधिकारी खालापूर आणि नगर रचना कार्यालय अलिबाग येथे निवेदन पत्र दिले असल्याची ही माहिती पानसरे यांनी बोलताना दिली आहे. याबाबत जिल्हाधिकारी कार्यालय व पोलिसात या कागदपत्रांचा तपास व्हावा यासाठी तक्रार केली असल्याची माहिती मुख्याधिकारी पंकज पाटील यांनी दूरध्वनीद्वारे बोलताना दिली आहे.
काल पाच तारीख तारखेला मी खोपोली न नगरीचे माजी मुख्याधिकारी अनुप धोरे आणि नगर रचना अभियंता भाग्यश्री भांडारकर आणि विकासक भन्साली यांच्याविरुद्ध काल जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तक्रार केली. त्या तक्रारीचं कारण म्हणजे खोपोली नगर परिषदेच्या हद्दीमध्ये बॉम्बे पुणे हायवेला लागून सर्वे नंबर क्रमांक तीस तेरा ऑब्लिक एक ऑब्लिक तीन ऑब्लिक एक ते ऑब्लिक चारपर्यंत जे सर्वे नंबर आहेत त्या सर्वे नंबरमधला बांधकाम पर परमिशन जे घेतलं गेलं आहे ब भन्सालींकडनं, तर त्या बांधकाम परमिशनला जे जावक क्रमांक आहे सहाशे सतरा, तोच जावक क्रमांक हा रमेश देशमुख यांचा मृत्यू दाखला आहे. त्या त्या जावक क्रमांकावरच सहाशे सतरा जावक क्रमांक आहे. त्यामुळे दोन्ही ह्याच्यामध्ये एकच जावक क्रमांक देण्यात आला आहे. आणि बांधकाम परमिशन देताना नगर परिषदेने जे बांधकाम परमिशन दिले त्याची कुठलीही कागदपत्रे आज बांधकाम खात्याकडे नाही आहेत. पत्रकार अनिल वाघमारे यांनी खोपोली नगर परिषदेमध्ये बांध माहितीच्या अधिकारामध्ये एक अर्ज केला होता. त्या अर्जामध्ये त्यांनी खूप त्या सर्वे नंबरमधले बांधकाम परमिशनच्या संदर्भात सगळे पेपर मागवले होते. तर तत्कालीन जेव्हाच्या नगर रचना अभियंता होत्या तर त्यांनी त्यावेळी सांगितलं की बाबा असली कुठली कागदपत्र अवेलेबल नाही आहेत. पण विकासकाने नगर परिषदेमध्ये ई ईमेलच्या माध्यमातून जे पेपर सबमिट केले त्याच्यामध्ये सतरा पाच दोन हजार तेरामध्ये बांधकाम परवाना देण्यात आला आहे आणि त्याच्या ते सतरा पाच दोन हजार तेवीसमध्ये बांधकाम परमिशन देण्यात आलं आहे. त्याच्यावर सन्माननीय मुख्याधिकारी यांची सही आहे. तसेच त्यावेळच्या सहाय्यक नगर नगर रचनाकार भाग्यश्री भांडारकर यांची स स्वाक्षरी आहे. आणि मग भांडारकर मॅडमला अनिल वाघमारे यांनी त्यांना विचारणा केली होती की या संदर्भातले पेपर उपलब्ध आहेत का, त्यांनी त्याच्यामध्ये त्या सांगितलं नाही आहे. तर बांधकाम खात्याच्या तर्फे ते देण्यात आलं आहे विकासकांना यांना विकासकाला, त्याच्यावर ऑलरेडी बांधकाम परमिशन दिलं, त्याच्यामध्ये त्या दोघांच्या सह्या आहेत. मग दोघांच्या सह्या असतानाही ते माहितीच्या अधिकारामध्ये पत्रकारांना अनिल वाघमारे यांना कसं सांगू शकतात की बाबा आमच्याकडे ते अवेलेबल नाही, म्हणजे ती फाईल आपल्या त्या नगर परिषदेच्या कार्यालयामधनं ती गहाळ झालेली आहे. आणि त्या संदर्भातलंही पत्र त्यांनी आम्हाला दिलं आहे न नगरपालिकेकडनं. आणि टोटल जो विकासकाने जी बांधकाम परमिशन मागितले त्या संदर्भातला विकास निधी म्हणून जो असतो, विकास डेव्हलप डेव्हलपमेंट चार्जेस, तो तो मिनिमम सतरा कोटी रुपये नगर परिषदेला येणं बंधनकारक होतं. पण तो सतरा कोटी न देता पाच कोटी पाच कोटी एकोणीस लाख बासष्ट हजार हजार सातशे एकोणपन्नास रुपये फक्त नगरपालिकेच्या खात्यामध्ये जमा केले आहे. त्या संदर्भातले सर्व पेपर मी तक्रारीमध्ये कलेक्टर साहेबांना दिलेले आहेत. त्याच्यामध्ये मग बारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.